नमस्कार. सायली जेलमधून सुटून घरी आलेली असते. त्यावेळेला प्रियाला मात्र बघून प्रतापरावांच्या तळपायाची आग मस्तकातच जाते. प्रतापराव प्रियाजवळ जातात आणि प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारतात आणि प्रियाला म्हणतात, खरंच तन्वी, खूप विचित्र मुलगी आहेस तू. खरं तर तुझ्याशी कसं वागावं तेच कळत नाही. तन्वी, खरंच मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय आणि आता तर मला असं वाटतंय की एक नंबरची खोटारडी आहेस तू. तुझ्यासारख्या मुलीला तर धडा शिकवलाच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूपच चिडचिड करत असते. शेवटी ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला या विषयावर बोलायचंच नाही. आता विषय इथल्या इथे थांबला पाहिजे, जेणेकरून लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत. आणि मला आता या गोष्टीचा खरंच खूप त्रास होतोय. प्लीज लवकरात लवकर सगळ्या गोष्टीचा नीट विचार करा आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करा. तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, जाऊ देत ना बाबा, कशाला उगाच गोष्टी ताणताय आणि तसंही दगडावर डोकं आपटून काही उपयोग नाही. त्यावेळेला प्रिया बोलते, सायली गप्प बस, माझे उपकार समज की तुला मी जेलमधून सोडवलंय. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, बघितलंस सायली, जित्याची खोड काही मेल्याशिवाय जात नाही हेच खरं. सायली ही मुलगी कधीही सुधारणार नाही. एवढं सगळं केलंय तरी सुद्धा या मुलीला काही वाटतंय का? बघितलंस का कशी वागतेय ती? कारण ही मुलगी सुधारण्याचा प्रश्नच येत नाही. आणि आता तर मला याविषयी बोलायचं नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. विषय तर मला ताणायचा नाहीच. आणि प्लीज लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. पण काय करू तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रतापराव बोलतात, अश्विन अरे आता तरी तुझ्या बायकोला ओळख. बघितलास तुझी बायको कशी वागते ती? खरं सांगायचं तर या मुलीशी कसं वागायचं अश्विन? मला खरंच समजत नाही ही मुलगी सुधारेल की नाही. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, बाबा मी खरं तर हात टेकले या मुलीसमोर.
मला खरंच या मुलीशी कसं वागावं तेच कळत नाही. आता तर लवकरात लवकर मला या गोष्टीचा नीट विचार केला पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेल. खरं सांगायचं तर मला आता या मुलीशी काहीच बोलायची गरजच वाटत नाही. त्यावेळेला मात्र सायली मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच संपला, आता तर मला काहीच ऐकायचं नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, झालं तुझ्या मनासारखं झालं, तुला तर हेच पाहिजे होतं ना सायली, आता तर तुझं मन भरलं असेल, खूप बरं वाटत असेल तुला. त्यावेळेला लगेच सायली बोलते, एक मिनिट, मला बरं वाटण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मला तर एकच गोष्ट समजत नाही, तू प्रत्येक वेळेला चुकीचाच अर्थ का काढतेस? तेव्हा लगेच प्रिया बोलते, पुरे झालं, मला सगळं काही समजतंय, काही समजत नाही अशातला भागच नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, आता मात्र तू माझ्या मनातून उतरलीस आणि काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं असेल तर मात्र स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागती असते. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे, आता या सर्व गोष्टी संपवा आणि एकदाच्या क्लिअर करा. शांत राहू नको सायली, नाहीतर नको ते होऊन बसेल. सायली, प्रत्येक वेळेला जर का या मुलीला हलक्यात घेत गेलीस तर ही मुलगी मात्र तुला जगू देणार नाही आणि मला तर आता या गोष्टीबाबतीत तुला बोलायचंच नाही आहे. खरं तर मला आता या विषयावरती काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता सर्वच काही संपलं. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, अजिबात नाही. खरं सांगायचं तर सायली संपलं काहीच नाही, तू प्लीज नीट विचार कर. सायली, तू जर का नीट विचार केलास तर बरं होईल. सायली प्लीज समजून घे, तू जर का नीट समजून घेतलंस तर खरंच सगळं काही नीट होईल. त्यावेळेला मात्र सायली खूपच चिडलेली असते. सायली मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता खरंच सगळं काही समाप्त आहे आणि मला तर आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. मी तर आता सगळं काही समजून चुकले.
एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा नीट विचार केलाच पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली जे काही बोलतायत ते बरोबर आहे. या मुलीचा विचार करण्यात अर्थच नाही. मुळात या मुलीचा जर का विचार करत राहिलो तर खरंच सगळ्याच गोष्टी हातातून बाहेर गेल्यासारख्या आहेत आणि मला तर आता या कोणत्याच गोष्टींचा विचार करायचा नाही. आणि तो अर्जुन सायलीला घेतो आणि तिथून निघून जात असतो. तेव्हा प्रिया मूर्खासारखी बडबडते. ती म्हणते, सायली या घराला लागलेली कीड आहेस तू, कीड. मुळात या घराला लागलेली कीड असल्यामुळे तुला मी कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला मात्र प्रियाला खूपच वाईट वाटतं. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषय समाप्त. आता खरं तर मला या गोष्टीबाबतीत नको तो विचार नाही करायचा. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, अगं बाई गप्प बस. खरं तर आता ही गोष्ट मला सगळीच क्लिअर वाटते. सगळं काही संपल्यासारखं झालंय, पण आता सगळं काही संपेलच आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. सायली मात्र तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला कल्पना सायलीला बोलते, सायली या वेळेला तू या मुलीला माफ केलंस तर चुकलीस. आता मात्र मी तुला एकदाच सांगते, काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. जोपर्यंत तू या मुलीला शिक्षा करत नाहीस तोपर्यंत तरी मी तुझ्याशी नीट वागणार नाही सायली. तेव्हा मात्र सायली खूपच चिडते आणि ती अर्जुनला बोलते, अर्जुन सर, आज मात्र प्रियाने हद्द पार केली. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, जाऊ देत ना. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रियाचा मूर्खपणा येईल का तिच्याच अंगाशी? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.